नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा 3 एप्रिलचा भाग खूप मनोरंजक असणार आहे. या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळेल की सगळेजण नाश्त्यासाठी बसलेले असतात. तेव्हा पार्थचे बाबा म्हणतात की आजचं खमंग थालीपीठ. तेव्हा त्या मिनी त्यांना म्हणते की आजची शेफ कोण आहे ते माहीत आहे का तुम्हाला? तेव्हा पार्थचे बाबा तिला विचारतात की कोण आहे आजची शेफ? तेव्हा मानिनी त्यांना म्हणते की नंदिनी देशमुख. जीवा अजून नाश्त्यासाठी कसं काय आलेला आलेला नसतो. तेव्हा आता वसुंधरा आत्या मानेला म्हणते की जीवाला तर फक्त तुझ्याच हातचं थालीपीठ आणि शिरा आवडतो, त्याला हे आवडेल का? तर यावर माने त्यांना म्हणते की त्याला आधी खाऊ तर देत, मग बघू काय म्हणतो तो, त्याला नक्कीच आवडणार नंदिनीच्या हातचंसुद्धा. आता जीवा तेव्हा नाश्त्यासाठी येतो तेव्हा नंदिनी त्याला नाश्ता वाढते. नंदिनीने केलेलं थालीपीठ खाऊन जीवा खूपच खुश होतो आणि थालीपीठाचं खूपच कौतुक करू लागतो. त्याला अगोदर माहीत नसतं की हे कोणी बनवलं आहे. तेव्हा मालिनी जीवाला सांगते की हे सगळं नंदिनीने केलं आहे, थालीपीठ नंदिनीने बनवलं आहे. हे समजल्यानंतर जीवा नंदिनीकडे बघत लाजतच तिला म्हणतो की छान झालं आहे थालीपीठ. जीवाने नंदिनीचं कौतुक केलेलं बघून आता काव्या जीवाकडे बघू लागते. हे सगळं झाल्यानंतर वसुंधरा आत्या नंदिनीच्या बोटामधली ती अंगठी बघते आणि नंदिनीला म्हणते की नंदिनी, ही अंगठी तर एंगेजमेंटच्या दिवशी पार्थने तुझ्या बोटात घातली होती ना, ही अंगठी तू अजून काढली नाही का? वसुंधरा आत्या नंदिनीला ती अंगठी बोटातून काढायला लावतात. पार्थने सुद्धा एंगेजमेंटची अंगठी अजून काढलेली नसते. तेव्हा वसुंधरा आत्या पार्थलासुद्धा म्हणतात की ती अंगठी काढ असं म्हणतात. तेव्हा पार्थ व नंदिनी दोघेही आपल्या आपल्या बोटातल्या अंगठ्या काढतात. हे बघून वसुंधरा आत्याला खूपच मजा वाटते आणि ती म्हणते की आता कसं सगळं ठीक झालं. वसुंधरा आत्याचे टोमणे ऐकून काव्याला पुन्हा त्यांचा राग येऊ लागतो. नंदिनी व पार्थ तर काव्या व जीवा एकमेकांकडे बघू लागतात. आता 3 एप्रिलच्या भागामध्ये दाखवण्यात येणार आहे. तुम्हाला ही मालिका बघायला आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.